नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. नवरात्री उत्सव सुरू झाला आहे. देवीला नैवेद्य दाखवण्यासाठी साधारणपणे नवरात्रीच्या वेळी एक पारंपरिक पदार्थ केला जातो, तो म्हणजे कडकणी. कडकणी बरोबरच काही ठिकाणी परंपरेचा भाग म्हणून काही कडकण्यांचे दागिनेही देवीला अर्पण केले जातात. तर कडकणीचे दागिने आणि कडकण्या कशा बनवायच्या ते आज आपण बघूया. कडकण्या बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. इथे मी दोन कप इतका मैदा चाळून घेतलेला आहे, अर्धा कप इतका बारीक रवा घेतलाय, दोन चिमूटभर हळद घेतलेली आहे. ही पूर्णपणे ऑप्शनल आहे, याने कलर खूप छान येतो, त्यामुळे इथे मी दोन चिमूटभर हळद वापरणार आहे. आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. दोन टेबलस्पून तेल आपल्याला मोहन घालण्याकरिता गरम करून घ्यायचं आहे. इथे एका बाउलमध्ये मी दोन कप इतका मैदा काढून घेतलेला आहे. यामध्येच आपण बारीक रवा सुद्धा काढून घेऊया. रव्याने छान खुसखुशीत होतात कडकण्या, यासाठी आपण इथे रव्याचा वापर केलेला आहे. आपण जे मीठ घेतलेलं आहे ते सुद्धा काढून घेणार आहोत आणि यामध्येच हळद सुद्धा काढून घेणार आहोत. आता हे सर्व जिन्नस हाताने आपण व्यवस्थित सुरुवातीला एकजीव करून घेऊया. आपण दोन टेबलस्पून इतकं तेल गरम करून घेतलेलं आहे, ते ह्या पिठावरती काढून घेऊया. हे बघा, तेल सुरुवातीला गरम आहे, त्यामुळे आपण चमच्याने हे व्यवस्थित एकजीव करून घेणार आहोत. मोहन घालताना तेल अगदी कमी वापरा, जास्त वापरला तर कडकण्या तेलकट होऊ शकतात. हे बघा, व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता आपण हातानेच व्यवस्थित हे सर्व जिन्नस एकजीव करून घेणार आहोत. या पद्धतीने तेल व्यवस्थित मैदा आणि रव्याला आपल्याला चोळून घ्यायचं आहे. तेल आपण व्यवस्थित मैद्याला चोळून घेतलेलं आहे. आता आपल्याला थोडं थोडं पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि याचं घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने आपण थोडं थोडं पाणी घालून याचं घट्ट पीठ मळून घेऊया. इथे आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे. आपण यामध्ये रव्याचा सुद्धा वापर केलेला आहे, त्यामुळे सुरुवातीला पीठ आपण हे बघा असं थोडंसं मऊसूत ठेवून घेतलेलं आहे, कारण की रवा भिजल्यानंतर हे पीठ आपोआप थोडंसं घट्टसर होतं. इथे मी एक सुती कपडा घेतलेला आहे, ओला करून घट्ट पिळून घेतलेला आहे. आता आपण यावरती असा काढून घेऊया आणि आता आपल्याला हे पीठ झाकून एक तासासाठी बाजूला ठेवून घ्यायचं आहे.
साधारणतः एक तास झालेला आहे. आता आपण हा कपडा काढून घेऊया. इथे आपलं पीठ छान मुरलेलं आहे. आपण थोडंसं मळून घेणार आहोत. तर साधारणतः एक ते दोन मिनिटांसाठी आपण हे पीठ याच पद्धतीने एकसारखं मळून घेऊया. इथे आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे. आता आपण लगेचच याच्या कडकण्या तयार करायला घेणार आहोत. तर जेवढ्या आकाराची आपल्याला कडकणी करायची आहे तेवढ्या आकाराचा याच्यातला गोळा काढून घ्यायचा आहे. हातावरती थोडासा मळून घ्यायचा आहे. आता आपण हा लाटून घेऊया. इथे मी पोळपाटावरती छोटा गोळा ठेवून घेतलेला आहे. आता आपण हा लाटून घेऊया. अगदी पातळ आपल्याला लाटून घ्यायचा आहे. इथे मी थोडंसं मैदा घेतलेला आहे, त्यामध्ये डीप करून घेते जेणेकरून अगदी पातळ आपल्याला लाटता येईल. हे बघा, अगदी पातळ आपण कडकणी लाटून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता अगदी पातळ लाटलेली आहे. आता आपण याची माळ तयार करून घेतो. त्यासाठी आपण सुताने ती ओवून घेतो. त्यासाठी आपण सुरुवातीलाच इथे एक होल करून घेणार आहोत, जेणेकरून तळल्यानंतर आपल्याला माळ करताना अजिबात कठीण जाणार नाही. इथे मी एक काडेपेटीची काडी घेतलेली आहे. उलट्या बाजूने आपण इथे साईडला कॉर्नरला एक छोटंसं असं होल करून घेणार आहोत. हे बघा, या पद्धतीने आपल्याला होल तयार करून घ्यायचा आहे. आपण काही कडकण्या याच पद्धतीने लाटून तयार करून घेऊया. इथे मी काही कडकण्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता आपण ओल्या कपड्याने हे झाकून ठेवूया आणि देवीचे दागिने तयार करून घेऊया. सर्वात अगोदर आपण देवीच्या शृंगारामधली वेणी तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी समान आकाराचे तीन गोळे करून घेतलेले आहेत. तर दोन आपण बाजूला ठेवून घेऊया आणि एक आपण या पद्धतीने आपल्याला असा याचा छोटासा गोल रोल करून घ्यायचा आहे. तर जेवढा पातळ होईल तेवढा करता येईल तेवढा करून घ्यायचा आहे. हे बघा, या पद्धतीने. याच पद्धतीने आपण उर्वरित दोन गोळे तयार करून घेणार आहोत. इथे आपण तीन समान रोल तयार करून घेतलेले आहेत. सर्वात अगोदर आपण हे तिन्ही रोलची एक बाजू जी आहे ना ही अशी प्रेस करून घेणार आहोत. हे बघा, या पद्धतीने. आणि जशी आपण वेणी घालून घेतो त्या पद्धतीने आपल्याला याची वेणी घालून घ्यायची आहे. हे बघा, व्हिडिओमध्ये दाखवते, या पद्धतीने आपल्याला याची वेणी घालून घ्यायची आहे.
हे बघा, इथे आपली वेणी घालून तयार झालेली आहे. खालची जी बाजू आहे ती आपण कट करून घेणार आहोत. तर इथे मी सुरीने या पद्धतीने कट करून घेते. उर्वरित पीठ आपण काढून घेऊया. हे बघा, या तिन्ही बाजू जोडल्यानंतर या पद्धतीने प्रेस करून घ्यायचा आहे. थोडासा केसांचा आकार वाटावा यासाठी आपण सुरीने या पद्धतीने असं थोडासा चिरा देऊन घेऊया. हे बघा, इथे आपली मस्तपैकी वेणी बनून तयार झालेली आहे. आता आपण जोडवे तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी असा एक लांबट रोल तयार करून घेतलेला आहे. तर सुरुवातीला आपण याला कट करून घेणार आहोत या पद्धतीने. हे बघा, या पद्धतीने आपल्याला हे असं प्रेस करून घ्यायचं आहे. इथे आपले चार जोडवे बनून तयार झालेले आहेत. आता आपण कंगवा तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे एक मी मोठा पिठाचा गोळा घेतलेला आहे. थोडासा मैदा आपण याला लावून घेऊया आणि लांबट असा लाटून घेऊया. आयताकार मध्ये आपण आता हा कट करून घेणार आहोत. उर्वरित पीठ जे आहे ते आपण काढून घेऊया. आता आपण याला शेप देऊन घेऊया. हा पार्ट आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता आपण त्याला दात करून घेणार आहोत. या पद्धतीने सुरीने आपल्याला असा चिरा देऊन घ्यायचा आहे. इथे आपला कंगवा बनून तयार झालेला आहे. आता आपण हळदी कुंकवाचा करंडा तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी समान आकाराचे तीन छोटे गोळे घेतलेले आहे. एकदम सोपं आहे. आपल्याला लाटणं घ्यायचं आहे आणि लाटण्याच्या ह्या भागाला ना थोडासा मैदा लावून घ्यायचा आहे या पद्धतीने, आणि त्यानंतर या पद्धतीने असं प्रेस करून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीने थोडंसं असं प्रेस करून घ्यायचं जेणेकरून याला वाटीचा आकार येईल. अलगद काढून घेऊया. याच पद्धतीने आपण हे दोन सुद्धा तयार करून घेऊया. हे बघा, या पद्धतीने आपण छोट्या छोट्या तीन वाट्या तयार करून घेतलेल्या आहेत, हळदी कुंकू आणि तांदूळ. आता आपल्याला ह्या जवळ घ्यायच्या आहेत आणि या पद्धतीने बोटाने प्रेस करून घ्यायच्या आहेत जेणेकरून त्या चिकटल्या जातील आणि जेव्हा आपण तेलामध्ये सोडू तेव्हा तळताना ह्या सेपरेट होणार नाही. या पद्धतीने थोडंसं असं प्रेस करून घ्यायचं जेणेकरून ते जवळ येतील. तर हे बघा, इथे आपला करंडा बनून तयार झालेला आहे. आता आपण आरसा तयार करून घेणार आहोत. छोटासा गोळा घेतलेला आहे, थोडासा मैदा आपण लावून घेऊया आणि आपल्याला चौकोनी असा लाटून घ्यायचा आहे. आता आपण कट करून घेऊया. हे बघा, इथे आपण एक थोडंसं छिद्र करून घेऊया. इथे आपला आरसा बनून तयार झालेला आहे. आता आपण करडा फणी तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी एक छोटा पिठाचा गोळा घेतलेला आहे आणि या पद्धतीने आपण लाटून घेणार आहोत. चौकोनी आकारामध्ये आपल्याला कट करून घ्यायचा आहे. थोडंसं आपण कडाशा जवळ आणूया. हे बघा, इथे आपली करडा फण बनून तयार झालेली आहे. आता आपण विड्याचं पान तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी एक छोटा पिठाचा गोळा घेतलेला आहे आणि त्यावर थोडासा मैदा लावून घेतलेला आहे. आता आपण हा लाटून घेऊया. हे बघा, लांबट असं आपण हे लाटून घेतलेलं आहे. आता आपण याला पानाचा शेप देऊन घेणार आहोत. तर सर्वात अगोदर आपण त्याचा थोडासा देठ जो असतो वरती तो काढून घेणार आहोत. त्यानंतर या पद्धतीने सुरीने आपल्याला कट करून घ्यायचा आहे. उर्वरित जे पीठ आहे ते आपण काढून घेऊया.
हे बघा, सुरीने या पद्धतीने मध्यभागी एक अशी चीर देऊन घ्यायची आहे. खूप जास्त आपल्याला सुरी फिरवायची नाही आणि या पद्धतीने अशा त्याला रेषा मारून घ्यायच्या आहेत. हे बघा, इथे आपलं विड्याचं पान बनून तयार झालेलं आहे. विड्याचं पान तर आपलं तयार झालेलं आहे. त्यावर ठेवण्यासाठी आपण सुपारी तयार करून घेणार आहोत. एक छोटा पिठाचा गोळा घेतलेला आहे. हातावरती थोडासा गोल करून घेऊया आणि असा उभट आपल्याला याचा आकार देऊन घ्यायचा आहे. हे बघा, इथे आपली सुपारी बनून तयार झालेली आहे. आता आपण कडकण्या तळून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवरती कढईमध्ये तेल मध्यम गरम करून घेतलेलं आहे आणि गॅस अगदी बारीक करून घेतलेला आहे. आपण एक कडकणी तेलामध्ये सोडून घेऊया. अगदी बारीक गॅसवरतीच आपल्याला कडकण्या तळून घ्यायच्या आहेत. इथे आपली कडकणी तळून झालेली आहे. आता आपण व्यवस्थित तेल याचं निथळवून घेणार आहोत आणि काढून घेणार आहोत. आता उर्वरित सर्व जिन्नस आपण याच पद्धतीने बारीक गॅसवरती तळून घेणार आहोत. वेणी सुद्धा इथे आपली तळून झालेली आहे. त्यासोबत मी सुपारी सुद्धा व्यवस्थित तळून घेतलेली आहे. आता आपण ही एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि उर्वरित सर्व याच पद्धतीने तळून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपल्या नवरात्री विशेष कडकण्या व देवीचे दागिने बनून तयार झालेले आहेत. जर का तुम्ही या पद्धतीने कधी कडकण्या तयार केल्या नसतील तर येत्या नवरात्रीमध्ये नक्की करून बघा व त्या कशा झाल्या आहेत त्या आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी पूजाज रेसिपीजला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.